नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आज मी बनवत आहे तोंडली भाताचं वाटण. तोंडली भातासाठी वाटण कसं बनवायचं आणि काय काय साहित्य, अगदी सोप्या साहित्यामध्ये वाटण काय काय लागतं ते पहा. तोंडली भाताची रेसिपी पण येणार आहे, पण त्यासाठी आधी वाटणाची रेसिपी मी देत आहे. तर अर्धी वाटी नारळाचा, ओल्या नारळाचं चव किंवा तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता, एक बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, धणे 1.5 चमचा, एक बारीक टोमॅटो आहे, धणे 1.5 चमचा, जिरं 1 चमचा, लाल मिरची, हिरवी मिरची जी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, मी 4 घेतलेली आहेत, आल्याचा तुकडा. हे वाटण झालं तोंडली भातासाठी. तोंडली भातासाठी जर हे वाटण घातलं तर चविष्ट असं तोंडली भात होतं. आता हे आपल्याला तळून घ्यायचंय. चला आता आपण वाटणाचे मसाले तळून घेऊया. तोंडली भातासाठी मी कांदा तळून घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये मी आता पॅनमध्ये तेल आहेच त्याच्यातच मी आता मसाले तळून घेते. सर्वप्रथम तर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा, असा गुलाबी गुलाबी झाला की त्यामध्ये घालून घ्यायचे ओला नारळ. आणि जर तुम्ही हा असा मसाला बनवला ना तर तोंडली भात खूप छान लागतो. आणि एवढा काय मसाला घरचेच साहित्य आहे, काही मसाल्याला जास्त साहित्य मिळत नाही. तुम्ही ओला नारळ नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरी काही हरकत नाही, आणि नाही घेतलं तरी सुद्धा फक्त कांदा आणि टोमॅटो घालून आणि हे दुसरे मसाले ते घातले तरी हे वाटण खूप छान होतं. म्हणजे तुम्हाला एक टिप्स देते की तुमच्याकडे खोबरंही नसेल आणि ओला नारळही नसेल तर तुम्ही कांदा, टोमॅटो, धणे, जिरं आणि मिरची, आलं आणि हिरवी वेलची दोन ते तीन घ्यायच्या. खूप मस्त असं हे तोंडली भाताचं वाटण असतं. तर कांदा मऊसूद झालेला आहे, आता ओला नारळ घालून घ्यायचंय. आता नारळ ही एकदम लालसर करून घ्यायचंय. तोंडली भात म्हणा, मसाले भात म्हणा, काही ह्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या वाटणावर अवलंबून असतात. आपलं वाटण जर छान झालं ना तर मसाले भाताला किंवा तोंडली भाताला किंवा तोंडली बिर्याणी म्हणा तर टेस्ट पण खूप छान येते. आता हे खोबरं आहे ना, ओलं खोबरं, हे थोडस असं कोरडं होईपर्यंत थोडस कांद्यावरच परत. आता ह्यामध्ये घालून घ्यायचे धणे, जिरे, आलं आणि मिरची, हिरवी मिरची, वेलची घालून घेतलेली आहे. वेलचीची टेस्ट खूप छान येते वाटणाला. आता टोमॅटो घालून घ्यायचे आणि टोमॅटोचा सगळा कच्चापणा घालून घ्यायचा. आता हे वाटण आपलं तळून झालेलं आहे. आता ह्याला गार करायचं आणि थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं मिक्सरला. बघा, हे तोंडली भाताचं वाटण तयार झालेलं आहे. तोंडली भात, मसाले भात ह्यासाठी हे वाटण तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता.